आपण कधी विचार केला आहे का, सकाळी उठल्या उठल्या पक्ष्यांचा गोड चिवचिवाट का ऐकू येतो? ते फक्त गाणं गात आहेत की खरंच काहीतरी सांगत आहेत? होय मित्रांनो, पक्ष्यांची स्वतःची भाषा असते. आज आपण जाणून घेणार आहोत पक्ष्यांचा चिवचिवाट, त्यामागचा खरा अर्थ. पक्ष्यांची भाषा म्हणजे फक्त गोड आवाज नव्हे, ते आवाज, शिट्ट्या, चिवचिव, टकटक, किंकाळ्या या सगळ्यांच्या मागे एक विशिष्ट अर्थ दडलेला असतो. जसं आपण हसतो, रागावतो, बोलतो, गातो, तसंच पक्षी वेगवेगळ्या भावनांनी आवाज करतात. सर्वसाधारणपणे पक्ष्यांच्या आवाजांचे तीन प्रमुख प्रकार सांगितले जातात. बोलवणीचे आवाज म्हणजेच कॉन्टॅक्ट कॉल्स. चिमण्या सतत चिवचिव करून एकमेकींशी म्हणतात, मी इथे आहे, तू कुठे आहे. इशाऱ्याचे आवाज, अलार्म कॉल्स. मांजर, साप किंवा धोका दिसला तर चिमणी अचानक खडबडीत आवाज करते, सावधान, धोका जवळ आहे. गाणी. नर पक्षी गातात. क्षेत्र जपण्यासाठी किंवा जोडीदाराला आकर्षित करण्यासाठी कोकिळेचं गाणं म्हणजे फक्त संगीत नाही, तर एक संदेश असतो. बुलबुल सकाळी गातो, हे माझं क्षेत्र आहे, इथे माझं घर आहे. तर कावळा ओरडतो तेव्हा धोका आहे, सावध राहा असं सांगतो. म्हणून पक्ष्यांचा प्रत्येक आवाज हा निसर्गाच्या एका भाषेचा भाग असतो. शास्त्रज्ञांच्या मते पक्ष्यांच्या आवाजात ताल, क्रम आणि वाक्यरचना असते. टिटवी रात्री टिवटिव म्हणते, माझ्या घरट्याजवळ येऊ नका, असं म्हणजे ते आपली भाषा वापरून इशारा देते. पक्ष्यांची भाषा समजून घेतली की आपण निसर्गाशी अजून जवळीक साधू शकतो. शेतकरी पावसाचा अंदाज पक्ष्यांच्या आवाजावरून बांधतो. आपणही निसर्गाची रहस्य अशाच भाषेतून उलगडू शकतो. पुढच्या वेळी जेव्हा पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकाल तेव्हा लक्षात ठेवा, ते आपल्याशी संवाद साधत आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर Yogdan Foundation च्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन आणि रोचक माहितीसह. तोपर्यंत पक्ष्यांवर प्रेम करा, निसर्गाचं संरक्षण करा. धन्यवाद.